9511111153 वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा. सह्याद्री pride resort.
आयला ह्या छग्याचा बड्डे आणि रोजगारानं आल्यावानी काम करायला लागतंय. बड्डे राहिला साईडला आणि सगळी कामच करायला लागते ते.
हो, किती मस्त लग रहा है.
ए, उठा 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 लवकर.
उठा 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 उठा, लवकर उठा, लवकर उठा, उठा लवकर.
ऐका, एक गोळ झालाय. आपला शाळेतला वाकडे शिपाई आलाय. हो
आणि हो, माझा पण एक प्रॉब्लेम झालाय. माझा भाऊ खांड्या पण इथेच आलाय.
हो.
पण त्या वाकडे शिपायांनी आम्ही सगळे इथं आहोत हे शाळेत सांगितलं तर?
नाही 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 नाही, टेन्शन घेऊ नका. वाकडे शिपाई आहे पिऊन टूल. आज आहे रविवार, त्याचा आहे ना चंद्र असतो खिशात, त्यामुळे त्याला काही कळणार नाही. पण असं बाहेर फिरू नका. जर बाहेर फिरताना कोण दिसलं तर त्याला कळेल इथं आपण पार्टीला आलोय.
एक काम करा, एक काम करा, तुम्ही सगळे टेंट मध्ये जावा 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 जावा, लवकर जावा लवकर.
हा, टेंटमध्ये
ए थांबा, तुम्ही थांबा.
तुम्ही थांबा. आता ऐका, आपण टेंटच्या इथं गेल्यावरती तिथंच शालू आणि मोहनमध्ये भांडणं लावायचं चालू करू. आहे का नाही?
अरे पण ती दोघं आहेत कुठे?
खरंच केला का?
कसलंच भारी वाटतंय नाही तर.
होय, लय भारी वाटतंय.
आणि आता अंधार बी लय झालाय.
होय, अंधार बी लय झालाय आणि रातकिडे बी लय वराडतात. शालू, तू सकाळी बोलली होतीस तुला काहीतरी बोलायचंय.
हो, म्हणजे मला बोलायचं तर होतं.
हा बोल ना, काय बोलायचं होतं?
अरे म्हणजे आता कसं बोलू काय कळना.
बोल की डायरेक्ट, त्यात काय एवढं? बोल ना शालू.
मोहन, मला तुला हे बोलायचंय की
थांब शालू, मला माहिती आहे तुला काय बोलायचंय.
तुला हेच बोलायचं आहे ना की तुला मी खूप आवडतो? शालू, मला पण तू खूप आवडतेस. माझं पण तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. तुझं पण आहे ना? I love you Shalu.
अरे मोहन, तुला जरा तरी अक्कल आहे का रे? अरे आपल्यामध्ये जे काही गैरसमज झाले ना त्याच्याबद्दल माफी मागायला आले होते मी इथं. मला कळालं होतं तू माझा डबा नाही चोरलास. मला हे बी कळालं होतं की त्या झाडावर तू माझं नाव नाही लिहिलंस आणि 15 ऑगस्टला ती रांगोळी बी तू नाही पुसलीस. तू मला त्या छपरी पोरापासून वाचवलंस ना, तेव्हा मला लय भारी वाटलं. मी तुला मित्र समजत होते रे, आणि इकडे मी आज जे काही गैरसमज झाले ना त्याच्याबद्दल माफी मागायला आले होते, पण तुझ्या डोक्यात तर हे असले घाणेरडे विचार आहेत सुरू.
अगं शालू.
मला ना आता तुझ्यावर काय बी विश्वास नाही. मला तुझ्या संग ना आता बोलायचंच नाही आणि माझ्या मागं बी यायचं नाही आता, कळालं ना?
अवघड आहे, त्या दोघांना शोधलं पाहिजे, नाहीतर आपण भांडणं लावायच्या त्यांचं जुळायचं. हे काम करा, तुम्ही पहिले टेंटकडे निघा आणि ती दोघं कुठे आहेत बघा. आम्ही काय करतो, शेकोटीचं सामान घेऊन येतो. निघा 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 निघा.
मगाशी कोणतरी तिकडे माणूस बसला होता दारू पिऊन आणि मला वेटर समजून ना मला मुस्काडलं, मी पण त्याला मुस्काडलं.
चल तुला सांगतो तो कोण आहे माणूस. चल. तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, आज छगन शेठचा वाढदिवस. तर माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी त्याच्यासाठी एक गाणं म्हणावं आणि त्याला शुभेच्छा द्याव्या.
मी बोलणार गाणं.
अरे वा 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 वा, डुंगण्या बोल.
तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे मेरी जिंदगानियां.
नाही का कुत्र्याचं गाणं म्हणतोय छगण्याच्या बड्डेला.
छगन शेठ कोण आहे?
हा
मग छगन शेठ सारखा कुत्र्यागत इमानदार माणूस आहे का कुठे? म्हणून मी त्यासाठी गाणे म्हणलंय.
घेतो. तर भावांनो, पुढचं गाणं कोण म्हणणार? थांबा, मीच म्हणतो छगण्यासाठी गाणं.
म्हण म्हण म्हण.
जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर, तू हा कर या ना कर, तू है मेरा छगन, तू है मेरा छगन.
हा ना,
टाळ्या.
वा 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 वा, मस्त मस्त.
हा, तर भावांनो, आता पुढचं गाणं कोण म्हणणार?
आता मी गाणं म्हणते. मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12.
हे का सारखं काय घरी जायचे घरी जायचे, इथं आल्यापासून नुसतं घरी जायचे घरी जायचे. बड्डेला आली का कशाला आली? जणू काय मावशी काय भीती आहे ही जेविना. हा, घरी जायचे घरी जायचे, जा घरी मग. <laughs> जाऊ दे. पुढचं गाणं कोण म्हणतंय?
देखा है पहली बार छगन के टकले पे बाल.
भारी होत तुझ्याकडे. बर, पुढचं गाणं कोण म्हणतंय?
आज ना छोड़ेंगे तुझे, तूने क्या समझा है मुझे, दिल में है तूफान बड़ा, नाच मेरी जान जरा.
हे का दम दम दम, हा दमानं दम जरा. दुसऱ्यांना पण गाणे म्हणू दे. दुसरं कोण गाणं म्हणतंय? आता एक काम करूयात, मोहन गाणं म्हणेल. मोहन गाणं म्हण बाळा.
तड़पाए मुझे तेरी सभी बातें, एक बार ए दीवानी, झूठा ही सही प्यार तो कर. मैं भूला नहीं हंसी मुलाकातें, बेचैन करके मुझको, मुझसे यूं ना फेर नजर.
हे का, अरे काय रडकी गाणी म्हणतोय? इथला काय ह्याचा वाढदिवस आहे, एवढा चांगला दिवस आहे, रडकी गाणी म्हणतोय. चला दुसरं गाणं कोण म्हणतंय?
मी मी मी.
अरे वा, बिन बुलाए मेहमान म्हणणार. बोला.
ओ ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना छगन.
छगन.
हे लाल्या, मी काय आता ह्याच्या जिंदगीत जाऊ होय?
जिंदगीत जाणार तर कुठे बी जा मला काय. तर बाबांनो, पुढचं गाणं कोण म्हणणार आहे आता? आता ह्याच्यानंतर आपली शालू गाणं म्हणेल. शालू गाणं म्हण.
काटे नहीं कटते दिन और रात, कहनी थी जो तुझसे दिल की बात. काटे नहीं कटते दिन और रात, कहनी थी जो तुझसे दिल की बात. लो आज मैं कहती हूँ, I hate you. I hate you. I hate you.
शालू, लगा तू छगण्याच्या बड्डेला आली, आम्हाला लय भारी वाटलं बघ. बरं ऐक की, आम्हाला तुला काहीतरी सांगायचंय त्या मोहन बद्दल.
मला त्याचं काय बी सांगू नका, मला त्याचं काय ऐकायचं नाही.
अरे मोहन ऐक ना, तुला माहितीये का शालू तुझ्याबद्दल काय बोलली ते?
तिचं नका मला काही सांगू.
का, काय झालंय वय तुमचं?
तिनं माझ्या कानाखाली मारली आणि वरून मला बोलत बी नाही.
माऊ की जरूरत है से छगन शेठ के लिए बस एक छगनी चाहिए छगन शेठ के लिए.
वा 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 वा, एक नंबर काम केलं तुम्ही. मोहन आणि शालूच्यात भांडण लागल्यात.
आम्ही कुठं काय केलंय? उलट काम तर तुम्ही केलंय, त्या शालूने मुस्काडलंय त्याला.
ए, आम्ही नाही काय केलं.
आम्ही पण काय नाही केलं.
तिच्या आईला, तुम्ही पण काय नाही केलं, आम्ही पण काय नाही केलं, मग शालूच्यात आणि मोहनच्यात भांडणं लागली कशी? काय झालं तिकडं? मोहन,
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा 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 माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन.
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी.
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा यांनी मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.